आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जन्मदात्या बापाने चार वर्षीय मुलीला नदीत फेकून स्वतःही केला संपवण्याचा प्रयत्न, स्थानिक नागरिक ठरले देवदूत. मालेगाव येथील टेरेफाटा गिरणा नदी पुलावर आज एक हृदयद्रावक व धक्कादायक घटना घडली. पण देवतारी त्याला कोण मारी या उक्तीप्रमाणे बापासह अल्पवयीन मुलीला वाचवण्यात स्थानिक नागरिकांना यश आले. मात्र आपल्या चार वर्षीय मुलीला नदीत फेकणाऱ्या बापास पोलिसांनी बेड्या ठोकल्या. याबाबत समजलेली हकीकत अशी, कौटुंबिक वादातून पित्याने आपल्या चार वर्षाच्या मुलीला उसळत्या नदीत फेकलं आणि स्वतःही जीव देण्याच्या उद्देशाने नदीत उडी घेतली. क्षणभरात दोघांचे जीव धोक्यात आले होते. दोघेही बापलेक नदीच्या प्रवाहात वाहू लागले, पण स्थानिक युवक या घटनेचे देवदूत ठरले. त्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता नदीत उडी मारून वडील आणि मुलीला वाचवलं व त्यांना जीवदान दिले. मुलीला पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून पित्याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. या प्रसंगाने मालेगावात हळहळ व्यक्त होत असून या प्रकरणी मालेगाव पोलीस घटनेचा तपास करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी विशाल शिवदे.
सोनवणे आम्ही मित्रांनी ती मुलीला त्यांनी आतमध नदीत फेकून दिलं, तर आम्ही पाहिली, आम्ही बा- पळत पळत गेलो, ती मुलीला वाचवलं आणि ती वाचवताना बाकी सगळे मित्रांनी आम्हाला सहकार्य केलं. पाणी भरपूर खोल आहे, तुम्ही बघू शकता पाणी किती खोल आहे आज.
बरं, किती वर्षाची होती?
ती चार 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 एक चार वर्षाची होती ती.
तुम्ही येतं कशासाठी आले होते?
आम्ही इथं गणेश कुंड बघायला जात होतो, तेवढ्यात माहिती पडलं, मग आम्ही उड्या मारल्या.
तुझं नाव काय?
श्याम अंकुश सोनवणे.
आता अवस्था काय?
हा, आता बरी आहे बुवा, तिचं पाणी पुणी काढलं आम्ही तोंडातून, मग आता तिला दवाखान्यात घेऊन गेलेले. ती कुठं राहते ते काही माहिती नाही आम्हाला.
तुम्ही किती जणांनी वाचवलं?
आम्ही एवढे चार पाच जण. हा भाऊ होता,
पुढे
हा भाऊ होता आणि मी होतो, श्याम आणि
नाव सांगा. वामन माळी.
रोहित मच्छिंद्र गायकवाड, संग्राज पवार, प्रकाश गुलाब.